स्टार प्रवाह वाहिनीवर नुकतीच lapandav ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. मालिकेच्या पहिल्या भागाला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाल्याचं समोर आलंय. मालिकेत चेतन वडनेरे, krutika deo आणि रुपाली भोसले यांच्या भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरल्या आहेत. याच निमित्ताने स्टार प्रवाह वाहिनीने संपूर्ण lapandav टीमसोबत एक लाईव्ह सेशन आयोजित केलं होतं. या सेशनमध्ये प्रेक्षकांना कलाकारांशी थेट संवाद साधण्याची संधी मिळाली. दरम्यान लाईव्ह सेशनमध्ये मालिकेतील सखी म्हणजेच अभिनेत्री कृतिका देवचा पती अभिनेता अभिषेक देशमुख याने लव्ह you all असा मेसेज करून संपूर्ण lapandav टीमला शुभेच्छा दिल्या. त्यावर चेतन वडनेरे, रुपाली भोसले आणि बाकीच्या टीमने अहोंचा मेसेज आला असं म्हणत कृतिकाची मजा घेतली. यावरून कलाकारांची मजेशीर ऑफस्क्रीन बॉन्डिंग समोर आली. या लाईव्ह सेशनमध्ये कलाकारांनी त्यांच्या भूमिकांची ओळखही करून दिली. रुपाली भोसले सरकार तेजस्विनीची भूमिका साकारणार आहे, तर चेतन वडनेरे कानाची भूमिका साकारताना दिसणार आहे. तसेच krutika deo सखीच्या भूमिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गौतम कामत, मीनाक्षी कामत, उर्मिला यांसारख्या व्यक्तिरेखांचीही ओळख करून देण्यात आली. कामत फॅमिलीची ऑफस्क्रीन बॉन्डिंग आणि मस्ती प्रेक्षकांना खूप भावली. तुम्हाला त्यांची ऑफस्क्रीन केमिस्ट्री कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.